Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही आमटी इतकी मस्त झालेली आहे. आपण चपातीबरोबर किंवा भाताबरोबर ही सर्व करू शकतो. इतकी छान टेस्टी झालेली आहे. चला तर मग बघूया आपण ही आमटी कशी बनवायची आहे ते. आज आपण तुरीच्या डाळीची खूप छान अगदी आमटी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 वाटी तुरीची डाळ आहे मी 3 शिट्ट्या काढून घेतलेली आहे आणि तेव्हा त्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ घालून घोटून घेतलेली आहे. आता आपण आमटी कशी करायची ते बघूया. पॅनमध्ये आपण 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे. थोडीशी आपण मोहरी घालूया, थोडेसे जिरे घालूया, थोडं हिंग, कढीपत्ता घालूया. त्यानंतर 1 चमचा आलं आणि लसूण मी ठेचून घेतलेलं आहे, ते आपण थोडंसं जरा परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता आपण 1 छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा आपण थोडा परतून घेऊया गुलाबी रंगाचा होईपर्यंत. कांदा आपला थोडा परतून झालेला आहे. आता एक छोटासा टोमॅटो घेतला आहे, तो बारीक चिरून घातला आहे. साधारणपणे हा 1 टेबलस्पूनच्या वरती थोडंसं आहे, ते पण आता थोडंसं परतून घेऊया. 2 लाल सुक्या मिरच्या पण घातलेल्या आहेत, त्या आपण थोड्या परतूया. टोमॅटो पण आपला परतून झालेला आहे. थोडीशी हळद घालूया. थोडी हळद आपण शिजताना पण घातलेली होती. त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर, त्यानंतर आपण थोडी धनेजिरे पावडर घालूया, अर्धा टीस्पून घातलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. मीठ आपण थोडं शिजताना पण घातलं होतं, त्याच्यामुळे आता पण आपण जरा बेताचंच घालायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण शिजलेली डाळ घालूया आणि मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. आपण थंड पाणी घालू नका, त्याच्याने आपली चव आमटीची बिघडून जाईल. त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, जेवढं लागेल तेवढं आपण थोडं गरम पाणी घालायचं आहे. मिक्स केलेलं आहे, थोडं आपण गरम पाणी घालूया आणि परत आपण आमटी मिक्स करून घेऊया.
ही आमटी चपातीबरोबर किंवा भाताबरोबर अगदी खूप छान टेस्टी लागते. अगदी एक जरा उकळी येऊ दे, म्हणजे जे आपण मसाले घातलेले आहेत ते छान अगदी शिजून येतील. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून चिंचेचा कोळ घालूया आणि थोडा गूळ घालूया चवीप्रमाणे. सगळं मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आता चांगली एक उकळी येऊ दे. उकळी आल्यानंतर आपण विस्तव बंद करूया. आमटीला चांगली उकळी आलेली आहे. आता विस्तव बंद करूया आणि आमटी सर्व करूया. आपली आंबट गोड चिंच गुळाची आमटी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.